उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. अभिमान धरू, बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. परक्यांचा येता हल्ला, प्रत्येक घर बने किल्ला. हे कोटि कोटि भुजदंड, होतील इथे ध्वजदंड. छातीची करुनी ढाल, छातीची करुनी ढाल, नाल त्या संगिनीस भिडवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. बलवंत उभा हिमवंत, करी हैवानाचा अंत. हा धवळगिरी हा दंगा, हा त्रिशूळ कांचनगंगा. जरी झुंड पुंड शत्रूंची झाली, खिंड खिंड अडवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. देशाचा दृढ निर्धार, करू प्राणपणे प्रतिकार. या नसानसातील रक्त, जाणील आसुरी तख्त. आम्ही न कुणाचे दास, आम्ही न कुणाचे दास, नवा इतिहास पुन्हा घडवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. अभिमान धरू, बलिदान करू, ध्वज उंच उंच चढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. उत्तुंग आमुची उत्तर सीमा, इंच इंच लढवू. भारत माता की जय.